नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agro solutions आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण बघणार आहोत की आले पिकामध्ये निमेटोडचा प्रादुर्भाव हा भरपूर प्रमाणामध्ये झालेला आहे आणि त्यासाठी काय उपाययोजना करायला पाहिजे थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये निमेटोडचा प्रादुर्भाव 90 दिवसानंतर हा जास्त प्रमाणात दिसू लागला आहे आणि त्यामध्ये काय झालेलं आहे की काही काही प्लॉटला 70%पेक्षाही जास्त निमेटोडचा लागणही झालेलं आहे. निमेटोडची लागण झाल्यामुळं प्लॉटमध्ये करपा जास्त वाढलेला आहे, प्लॉटची हाईट थांबलेली आहे आणि प्लॉट हा स्ट्रेसमध्ये गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या निमेटोडसाठी आपण बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पॅसिलोस वापरलेला आहे, कोणी कार्बोफ्युरॉन वापरलेला आहे, कोणी कार्बोसल्फान वापरलेला आहे. इतके औषधंसुद्धा देऊनसुद्धा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या आले पिकामध्ये निमेटोडचा लागणही झाली. त्याच्या पाठीमागचे कारणं काय शेतकरी मित्रांनो, प्रत्येक जे केमिकल आणि जैविक आपण जो वापरतो जी रेसिड्युअल ॲक्टिव्हिटी असते ती कार्य करण्याची पद्धत आहे आणि त्याचा रिझल्ट हा किती दिवसापर्यंत मर्यादित असतो तर हे त्या औषधावर डिपेंड राहतं. शेतकरी प्रत्येक औषधावर डिपेंड राहतं. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळं काय होतं की आपण ज्या टायमिंगला निमेटोडसाठी देतो त्या टायमिंगला निमेटोड आपल्याला असं वाटतं की आपल्या आले पिकामध्ये निमेटोड आता येणार नाही म्हणून आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून खात्री घेतलेली आहे, पण काही दिवसानंतर आपल्या आले पिकामध्ये निमेटोड हा दिसून येतो. तर शेतकरी मित्रांनो, मग त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजेत की आता सध्या निमेटोडचा प्रादुर्भाव खूप वाढलेला आहे, तर आता आपल्याला जो आलेला निमेटोड आहे तो आपल्याला म्हणजे त्याच्यावरती आपण मात करून आपला आले पीक हे चांगल्या कंडिशनमध्ये कसं येईल तर त्याबद्दल आपल्याला आज थोडक्यात बोलायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण ऑर्गॅनिक करत असताना मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, जे शेतकरी म्हणतात की आम्ही ऑर्गॅनिक शेती करतो तर आम्हाला ऑर्गॅनिकमधून काहीतरी निमेटोडसाठी सांगा. तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा 2015च्या आता आम्ही जेव्हा आले पीक करत होतो तर आमचे जे वडील आहेत तर ते नीम ऑइलचा वापर करत होते निमेटोडसाठी. तर शेतकरी मित्रांनो, नीम ऑइलचे दोन प्रकार पडतात. तर एक नीम ऑइल येतं तर ते याच्यामधून येतं, निंबोळी अर्कमधून, आणि एक जे येतं तर ते नीम ऑइलमधून येतं. आणि ते त्याच्यामध्ये 10,000 ppm नीम ऑइल जे सुरू होतं मार्केटमध्ये ते 10,000 ppmपासून पुढं चालू होतं. त्यामध्ये 1000 ॲक्टिन असतं 0.1% 10,000 ppmला, आणि त्याचं जसं आपण ppm वाढत चालतो तर तसं तसं त्याच्या 1000 ॲक्टिनचं स्कोअर हा वाढत चालतो. तर शेतकरी मित्रांनो, 1000 ॲक्टिन आणि नीम ऑइल म्हणजे त्याच्यामध्ये जे नीम ऑइलमध्ये असलेलं हे टेक्निकल, तर हे टेक्निकल काय करतं शेतकरी मित्रांनो की जे नीम ऑइल आहे ते निमेटोडसाठी 100% असं प्रभावी आहे. म्हणजे आलेला निमेटोड कंट्रोलमध्ये ठेवणं आणि जे फ्रेश मुळं आहे, जे येणारे दुसरे मुळं आणि जे ज्या मुळांना निमेटोडचा प्रादुर्भाव तितकासा नाही आहे तर त्या मुळांना ते निमेटोडपासून कंट्रोल हे देतं. तर शेतकरी मित्रांनो, नीम ऑइलपासून आपल्याला 2-3 फायदे असे येतात की फंगसचं सुद्धा काम करतं एक नंबर, 2 नंबर निमेटोडसाठी सुद्धा काम करतं. आणि यामध्ये आपण नीम ऑइल वापरायचं, एक एकरी आपल्याला 1 लिटरपर्यंत नीम ऑइल घ्यायचं आहे. आणि नीम ऑइल घेत असताना आपल्याला एक लक्ष घ्यायचं आहे की शेतकरी मित्रांनो, आपल्याला नीम ऑइल हे गोड तेलासारखं येतं, म्हणजे एकदम पिवळसर आणि एकदम तेलामध्ये, आणि जेव्हा आपण पाण्यामध्ये त्याला मिक्स करतो तर ते दुधासारखं पांढरं होतं. ते ओरिजिनल नीम ऑइल हे मार्केटमध्ये तेच आपण बघून आणि खात्रीपूर्वक ते करा. शेतकरी मित्रांनो, नीम ऑइल हे निमॅटोडसाठी हे एक नंबर काम करतं. त्यानंतर फंगससुद्धा काम करतं. आणि नीम ऑइलची रेसिडिसियल ॲक्टिव्हिटी अशी आहे की आपण जेव्हा एखाद्या इन्सेक्टिसाईडवर जेव्हा केमिकल फवारतो तर ते जसजसं आपण फवारण्या वाढवतो, जसजसं आपण ड्रिंचिंग करतो पिकाला, तसतसं त्या कीटकांचा जो आहे तो रेझिस्टन्स पॉवर हा वाढत असतो त्या औषधाच्या प्रती. तर शेतकरी मित्रांनो, नीम ऑइलचं असं आहे की जेव्हा तुम्ही नीम ऑइलची ड्रिंचिंग करतात किंवा स्प्रे घेतात तर त्यामध्ये असं असतं की त्या कीटकाला नीम ऑइलच्या प्रती रेझिस्टन्स पॉवर हा वाढवता येत नाही. म्हणजे 100% नीम ऑइल हे जे आहे तर ते काम करतं. तर आपण बरेचसे शेतकरी जे आहे मराठवाड्यामध्ये आमच्याकडं तर गुलाबी अळीसाठी नीम ऑइलचा बराचसा वापर करायचा आणि त्याच्यामध्ये त्यांना 100% हा रिझल्ट यायचा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे जे ऑर्गॅनिक शेती करतात त्या शेतकऱ्यांनी नीम ऑइलचा मला तरी वाटतं आता ज्या प्लॉटला 70%पेक्षा जास्त निमॅटोड आहे त्यांनी नीम ऑइलचा वापर करावा. आणि ज्या शेतकरी केमिकल करतात त्या केमिकलसाठी मी तुम्हाला सांगू इच्छितो, कार्बोसल्फान जे आहे तर एकरी 1 लिटर आपल्याला द्यायचं आहे. पण 1 लिटर देत असताना आपल्याला ते एका महिन्यामध्ये तशी दोनदा ड्रिचिंग करायची आहे. कार्बोसल्फान दिल्याच्या नंतर ज्या मुळीला निमॅटोडचा प्रादुर्भाव झालेला असतो ती मुळी ही कार्बोसल्फान दिल्याच्या नंतर जमिनीमध्ये गळून पडते आणि त्याला नवीन मुळीसाठी फुटण्यासाठी आपल्याला परत ह्युमिक ॲसिड हे 500 ग्रॅम 2 ते 4 दिवसांनी देणं हे गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आलेला निमॅटोड त्या गाठी ज्या असतात मोठ्या प्रमाणात त्या गाठी वितळवणं हे अशक्य आहे. कुठलंही आपण औषध बाजारपेठेमधून आणलं तर त्या गाठी सध्या आहे निमॅटोड त्या वितळणं हे अशक्य आहे. फक्त निमॅटोड आले पिकाला कंदाला नेहमी एक 12 दिवसानंतर 14 दिवसानंतर नवीन पांढरे मुळं आहे ते फुटत असतात. तर आपण ह्युमिक ॲसिड असेल, मायक्रोराईज असेल या फंगसचा किंवा या औषधांचा वापर केला की तर त्यामुळे जे नवीन येणारे रूट आहे तर त्या रूटला निमॅटोडचा प्रादुर्भाव होणार नाही आणि तुमचं न्यूट्रिशन हे अपटेक होत राहील, प्लॉट हा स्ट्रेसमधून चालला जाईल, पिवळटपणा हा दूर होईल आणि उत्पादन वाढीवर आपला कुठलाही परिणाम होणार नाही. शेतकरी मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.